नमस्कार सर्व शिक्षक मित्रांना, सध्या केंद्रप्रमुख परीक्षेचे फॉर्म भरण्याची मुदत सुरू आहे. तर आपण ते फॉर्म कसे भरणार तर ते पाहणार आहोत. क्रोममध्ये M S C E Pune dot in Maharashtra राज्य परीक्षा परिषद या वेबसाईटवरती जायचं आहे. I B P S न टाकता M S C E Pune dot in यावरती जायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला केंद्रप्रमुख परीक्षेसाठी भरा भरावयाची नवीन वेब लिंक या ठिकाणी उपलब्ध आहे. नवीन उमेदवारांना आवेदनपत्र भरण्यासाठीची वेब लिंक यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला समोरचा इंटरफेस दिसणार आहे. त्यामध्ये click here for new registration यावरती क्लिक करायचं आहे. येलो कलरमध्ये दिसत आहे पहा. सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण आपणाला फॉर्म भरता येणार आहे. मित्रांनो, click here for new registration यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन यामध्ये आपली सुरुवातीची माहिती म्हणजे first name, middle name, last name, mobile number, email I D इत्यादी माहिती टाकायची आहे. त्यानंतर ते सेव्ह केल्यानंतर दुसरा इंटरफेस आपला फोटो आणि आपली सही अपलोड करायची आहे. या ठिकाणी फोटो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कॅप्चर फोटो म्हणजे तुम्हाला लाईव्ह फोटो त्या ठिकाणी कॅप्चर करायचा आहे. जर तुमच्याकडे लाईव्ह फोटो काढण्यासाठी जर वेब कॅमेरा नसेल तर तुम्ही त्या खाली क्लिक here to scan या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तो कोड दिसतो. त्या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्कॅन केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेऱ्याद्वारे देखील तुम्ही लाईव्ह फोटो घेऊ शकता. त्यानंतर खाली आहे इमेज, त्या इमेजची साईज दहा ते वीस के बीच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. मित्रांनो, अगोदरच सर्व व्यवस्थित तयारी करून घ्या फोटो आणि सहीची. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर डिटेल्स, त्यामध्ये आपल्या बेसिक डिटेल्स भरायच्या आहेत. त्यानंतर religious community, religion, Aadhaar number, त्यानंतर जन्मतारीख, सर्वात महत्त्वाची दहावीच्या सर्टिफिकेटवर जे तुमचं नाव आहे, जे स्पेलिंग आहे ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. मित्रांनो, हे मुद्दामहून फास्ट घेत आहे, विनाकारण व्हिडिओची लांबी वाढवू नये यासाठी. जास्त काही अवघड फॉर्म नाही आहे. ॲड्रेस भरायचा आहे आपला, करस्पॉन्डन्स आणि परमनंट जर एकच असेल तर खाली क्लिक करायचं आहे करस परमनंट ॲड्रेस आणि नंतर सर्वात खाली व्हॅलिडेट your details या ठिकाणी क्लिक केल्यानंतर काही करेक्शन असेल तर ते दाखवतं, नाही तर नेक्स्ट सेव्ह केल्यानंतर डिटेल्स या ठिकाणी आपले एज्युकेशनल डिटेल्स भरायचे आहेत, एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स. मित्रांनो, अतिशय सोपं आहे, कोणताही कॉलम ब्लँक सोडू नका. त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएट टीचर असेल तर पहिला यस, जर नसाल तर नो. त्या ठिकाणी नंतर दोन नंबरला आहे ट्रेंड टीचर, म्हणजे तुम्ही प्राथमिक शिक्षक आहात का आणि तुमची सहा वर्ष सेवा झाली आहे का, जर असेल तर यस. दोन्हीपैकी एका ठिकाणी यस असणं आवश्यक आहे. एक नंबरला आहे ते ग्रॅज्युएट टीचर आणि दोन नंबरला आहे ते प्रायमरी टीचर, फक्त प्रायमरी टीचर. त्यानंतर तुमच्याकडे लहान फॅमिलीचे प्रतिज्ञापत्र आहे का, यस म्हणायचं आहे सर्वांनी. नंतर महा टी ई टीमध्ये फ्रॉडमध्ये आहात का, नाही. कोर्ट केसमध्ये आहात का, यस नो. त्याचप्रमाणे डिपार्टमेंटल इन्क्वायरी तुमची चालू आहे का, यस नो. या ठिकाणी योग्य ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली details of work experience as on एक एक दोन हजार पंचवीस, एक एक दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचा कामाचा अनुभव म्हणजे एकूण सेवा किती झालेली आहे दोन हजार पंचवीसपर्यंत, एक एक दोन हजार पंचवीसपर्यंत. Presently working yes no yes म्हणायचं आहे. त्या ठिकाणी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की तुमचा सेवा कालावधी सहा वर्षापेक्षा जास्त आला पाहिजे. तुम्ही शाळा उलट्या क्रमाने भरायच्या आहेत, म्हणजे सध्याची शाळा पहिल्यांदा भरायची आहे आणि नंतर पाठीमागच्या पाठीमागची शाळा, असं ॲड मोर रो करायचा आणि नवी पहिली शाळा भरायची. त्यानंतर खाली लँग्वेजेस नोन, तुम्हाला कोणत्या भाषा माहीत आहेत, रीड, राईट आणि स्पीक, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, आणि त्यापैकी त्या तुम्हाला लिहिता येतं, वाचता येतं, बोलता येतं, याला अनुसरून त्या ठिकाणी टिक मार्क करायचे आहे. शाळा भरताना काळजी घ्या. त्या ठिकाणी ही माहिती सेव्ह केल्यानंतर पुढं एकदा व्हॅलिडेट your details म्हणायचं, म्हणजे काही करेक्शन असेल तर ते दाखवतं, जर ओके असेल तर तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट म्हणू शकता. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपणाला पहा तुम्ही भरलेला पूर्ण फॉर्म दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक सर्व डिटेल्स चेक करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला एडिट करायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. जर सर्व फॉर्म चेक केल्यानंतर बरोबर असेल तर कंप्लीट रजिस्ट्रेशन I ॲग्रीवरती क्लिक करून कंप्लीट रजिस्ट्रेशन म्हणायचं आहे आणि ओके म्हटल्यानंतर अपलोड्स डॉक्युमेंट लिस्ट या ठिकाणी ठिकाणी फक्त तीन डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. ते म्हणजे डाव्या हाताचा अंगठा, हाताने लिहिलेले डिक्लेरेशन, आणि त्यानंतर लहान म प्र कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. फक्त लक्षात ठेवा, हाताचा ठसा आणि हाताने लिहिलेलं डिक्लेरेशन काळ्या शाईच्या पेननेच लिहायचं आहे. त्या दोन गोष्टी तुम्हाला फोटो म्हणजे इमेजमध्ये हव्या आहेत जे पी जी आणि लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र पी डी एफ स्वरूपात. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, स्क्रीन पॉज करून तुम्ही जे हायलाईट केलेलं आहे तेवढाच मजकूर स्वयं घोषणापत्र हँड रिटन डिक्लेरेशन म्हणजेच हाताने लिहावयाचा स्वयं घोषणापत्र तेही काळ्या शाईमध्ये लिहायचं आहे. ते तेवढंच लिहायचं आणि त्याचा फो त्याच्याखाली सही करायची, फोटो काढायचा आणि योग्य रिसाईज करा साईज आणि ते अपलोड करा. आणि त्या ठिकाणी नंतर तुम्हाला समोर दिसत आहे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. तुम्ही गुगलवरती सर्च केल्यानंतर ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मिळून जाईल. त्याची प्रिंट काढा किंवा आत्ता जो व्हिडिओ चालू आहे तो पॉज करून हातानं लिहिले तरी चालेल, परंतु याची पी डी एफ बनवायची आहे. तीन गोष्टी तयार झाल्या, हातानं डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा, त्यानंतर हँड रिटन डिक्लेरेशन आणि त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. हे तिन्ही गोष्टी अपलोड झाल्या. त्यानंतर सिक्युरिटी कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट. आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आता फक्त पेमेंट राहिलेलं आहे. त्या ठिकाणी ॲटोमॅटिक अमाऊंट रक्कम येत आहे. त्या ठिकाणी सिक्युरिटी कोड टाकल्यानंतर पेमेंटचा ऑप्शन येतील आपल्याला कोणत्या कोणत्या, म्हणजेच credit card, debit card, internet किंवा क्यू आर कोडच्या सहाय्याने देखील तुम्ही हे पेमेंट करू शकता. क्यू आर कोडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही समोर क्यू आर कोडवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मोबाईलच्या सहाय्यानं हा कोड स्कॅन करा. तुमच्या गुगल पे, फोनपे किंवा इतर कोणत्या ॲप असतील यू पी I, payment सक्सेसफुलचा message आलेला आहे आणि अशा पद्धतीनं तुमचा फॉर्म पूर्ण झालेला आहे. धन्यवाद. भरलेल्या फॉर्मची प्रिंट काढा आणि आपल्या पंचायत समिती कार्यालयात जमा करा एक प्रत. धन्यवाद.